नमस्कार मित्रांनो, Femas GK YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न पहिला आहे, महिलांच्यात किती खोसावं म्हणजे त्या गार पडत असतात? अतिशय मनोरंजक प्रश्न आहेत मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, कमीत कमी एक बोट तरी खोसावं म्हणजे त्या गार पडतात. यानंतरचा प्रश्न आहे, कोणती बाई पटकन राहत असते? मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, जिची मासिक पाळी लय रेग्युलर असते ती. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या बाईचं मुखात घ्यायला तयार असते? तर योग्य उत्तर आहे मित्रांनो, जी व्हिडिओ बघत असते ती मुखात घ्यायला तयार असते. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.